मित्रांनो, आपण आता भोपाळ स्टेशनवर आहोत आणि भोपाळ स्टेशनला सकाळी दहा वाजता पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी नाश्त्यासाठी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी नाश्त्याला उडीद वडा आहे, इडली आहे, समोसा आहे, पोहे आहेत. या काउंटरवर आपण नाश्ता घेऊ शकतो आणि पुरी भाजी सुद्धा आहे. आपण नाश्ता नाश्ता घेऊयात. ए इडली वडा कितने काय रे?
ए इडली का एक दे ना इडली.
इडली वडा कितने काय?
पचास का है, पन्नास का दोन इडली आहेत.
या ठिकाणी इडली वडा पन्नास रुपयाला आहे. इडली वडा हा नाश्त्याला आपण घेतलेला आहे. या ठिकाणी नाश्त्यासाठी इडली वडा, कचोरी आणि समोसा केवढ्याला घेतलाय?
हे वीस रुपये.
कचोरी आणि समोसा वीस रुपयाला आहे.
सर सांगतील.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आम्हाला पण घ्या बरं का जरा, आम्ही पण दिसू द्या, आम्ही पण दिसू द्या सगळे.
पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे? आणि या ठिकाणी आता सगळे सकाळी सकाळी चहाची मजा घेत आहेत. कसं आहे?
खूप छान.
तिखट आहे, गोड आहे?
तिखट आहे थोडंसं, स्पायसी हो.
तिखट आहे. तुला कसं वाटत आहे?
खूप छान.
खूप छान टेस्ट आहे, स्पायसी आहे.
हो, स्पायसी. खूप दिवसानंतर खायला भेटला स्पायसी.
मस्त आहे, एक नंबर, चांगले.
या ठिकाणी नाश्त्याबरोबरच फलाहार सुद्धा सुरू आहे. या ठिकाणी हा बघू जम्बो पेरू आणि काकडी. चेहऱ्यापेक्षा पेरू मोठा आहे. <laughs> चला, पहिला हिस्सा आपला. वाव, एवढा जम्बो जम्बो.
येस, पेरू पार्टी. मित्रांनो, आता आपण परतीच्या प्रवासाला आणि मध्य प्रदेश सोडून आता आपण महाराष्ट्रामध्ये प्रवेश करणार आहोत. हे खंडवा जंक्शन जे आहे, या खंडवा जंक्शनवर आहे. ॲक्च्युअल बुऱ्हाणपूर म्हणून एक स्टेशन आहे जे पुढं आहे, स्टेशन आहे रेल्वेचं, ती मूळ महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशची बॉर्डर आहे. मात्र हे जे जंक्शन आहे हे खंडवा जंक्शन आहे जे मध्य प्रदेशमध्ये आहे आणि आपल्या बॉर्डरवर, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर आहे. आता आपण त्या ठिकाणी आलोय. साधारणतः आता सव्वा तीन वाजलेले आहेत आणि सव्वा तीन वाजता, दुपारी सव्वा तीन वाजता आपण या ठिकाणी पोहोचतोय. खंडवा जंक्शन, मध्य प्रदेश. आता आपण महाराष्ट्रामध्ये पुढं बुऱ्हाण स्टेशनवरनं पुढं जाणार आहोत.
Double zero one four zero Ayodhya Dham Aastha special platform क्रमांक एक पर.
मित्रांनो, आपण भुसावळ स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि साधारणतः आता पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजता भुसावळ स्टेशन आहे. या ठिकाणी कॅन्टीन जे आहे, food track I R C T food plaza, या ठिकाणी फक्त आपल्याला बिस्किट्स, कॉफी, चाय, बिस्किट, कॉफी, टोस्ट टोस्ट असेच पदार्थ मिळणार. गरमागरम चाय.
वाला चाय, भुसावल का चाय पीने वाला दोबारा आए.
मी आणि आमच्या कॅमेरामॅनसाठी, आमच्या दोघांसाठी चहा घेतलेला आहे. या ठिकाणी कॉफी आहे. याच इकडे साईडला आपल्याला उडीद वडे आणि इडली नाश्त्यासाठी जर हवे असतील तर घेता येतील. या ठिकाणी बिस्किट आहेत, फळं, आपले द्राक्ष, केळी, केक आणि बाकी वेफर्स.
ओय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. चला, जय श्रीराम.
जय महाराष्ट्र. जय श्रीराम. जय श्रीराम.
बजरंग बली की
जय.
एस ट्वेंटी मध्ये आणखीन एक ग्रुप आपल्या बरोबर आहे. आता आपण निघालेलो, भुसावळ क्रॉस केलेला आहे आणि जय श्रीराम. नाव काय तुमचं?
अनिशा कारले.
हा?
अनिशा कारले.
तुमचं?
अभिजित कसबे.
तुमचं?
कमल नावरे. कमला का पार्लेशा.
दमयंती गायकवाड.
हा सगळा ग्रुप आहे. पुण्याला निघालोय, आता उद्या सकाळी पुण्याला पोहोचणार आहे. जय श्रीराम. ट्रेनमध्ये बसल्या बसल्या टाइमपास. शेजारच्या आमच्या मावशींनी आपल्याला भेळ आणि भेळ दिली. भेळ त्यांचं पण चालू आहे, आपलं पण चालू आहे.
माझं नाव जान्हवी अमोल बेद्रे. मम्मी, बहीण, आजी.
त्यांना सांग ना हमको पॅकेट द्यायला.
सुरू आहे आणि भेळ पार्टी या ठिकाणी सगळेजण एन्जॉय करतायत. भेळ पार्टीचं या ठिकाणी यांनी आयोजन केलेलं आहे. हे पहा, चितळेवाले कोण आहे.
आपण आता जळगाव स्टेशनवर आलेलो आहे, जळगाव जंक्शन, आणि या ठिकाणी गाडी थांबलेली आहे. जळगाव जंक्शन. आजाव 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 आजाव. आणखी आपल्या बरोबरचे प्रवासी <laughs> उतरतायत. आपल्याला कचोरी, बटाटेवडा, समोसा, चहा, फ्रुटी, मिनरल वॉटर हे सगळे पदार्थ मिळतात. आता सध्या फक्त मला वाटतं या ठिकाणी समोसे आणि बिस्किट एवढंच आहे. वेपर्स वगैरे हवे असतील तर वेपर्स पण आहेत. एवढं. जय श्री राम राजा राम, जय श्री राम राजा राम. हा बोपोडीचा ग्रुप आहे सगळा आणि आता एस तेरा मध्ये हे सगळेजण आहेत आणि त्यांची या ठिकाणी व्यवस्थित जय श्रीरामचा घोष चालू आहे. जय श्रीराम. आहे
भेळ पार्टी
तयार केली जाते या ठिकाणी. भेळ तयार केली जाते मस्तपैकी. त्याच्यामध्ये कांदा कापलेला आहे, टमाटा कापलेला आहे आणि सगळं मिक्स करून भेळ भत्ता सुरू आहे. जय श्रीराम. राहुल भेळ, राहुल भेळ, राहुल भेळ ले ना. बोगी नंबर एस अकरा मध्ये आणखीन हा एक ग्रुप आहे. कुठून आले तुम्ही?
भोसरीमधून आलोय.
भोसरीच्या.
स्पाइन पांजरपूर.
नाव काय तुमचं?
नंदा जरे.
तुमचं?
मीनाक्षी रवींद्र हांडे.
गणेश सुतार.
विजया नारखेडे. रेणुका मदने.
मल्लेश आंबीकर.
मनीषा नलवडे. रेखा मदने. छाया आवटे.
वरती
संगीता वामन जोगदंड.
संगीता जोगदंड. असा हा सगळा ग्रुप आहे भोसरीवरनं या ठिकाणी आलेला आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
या ठिकाणी भेळ सुरू आहे. मस्तपैकी भेळ तयार केल्यानंतर सगळेजण भेळ भत्ता घेत आहेत. त्यात कांदा, टमाटा, कोथिंबीर, मिरची सगळं मिक्स केलेलं आहे, जे आपण सालनपूर स्टेशनवरनं घेतलेलं होतं. भेळचा स्वाद सगळेजणच घेत आहेत. आपण पण कचोरी आणि भडंग घेतलेलं आहे. जय श्रीराम.
राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
कचोरी, भेळ, भडंग संध्याकाळ एकदम व्यवस्थित चाललेली आहे. मित्रांनो, रात्री आठ वाजलेले आहेत आणि रात्री आठ वाजता आपण मनमाड जंक्शन जे आहे पुणे डिव्हिजन या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या मनमाड स्टेशनवर आपण पोहोचलेलो आहोत. गाडीला सिक्युरिटी आपण पुन्हा एकदा बघू शकतो. प्रत्येक डब्याच्या बाहेर सिक्युरिटी दिलेली आहे. रात्रीचे आठ वाजलेत, मनमाड स्टेशनला आपण आलेलो आहोत. पुणे डिव्हिजन या ठिकाणावरनं सुरू झालेली आहे. मात्र ही गाडी नाशिक, इगतपुरी, नाशिक, कल्याण, पनवेल ह्या मार्गाने जाणार असल्यामुळे ही गाडी पहाटेच्या वेळेस साधारणतः पोचणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलं की कालपर्यंत थंडी जी आहे अतिशय जाणवत होती. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या भागामध्ये खूप कडाक्याची थंडी आहे. मात्र आता आपण आपल्या महाराष्ट्रात आलेलो आहे, पुणे डिव्हिजनमध्ये, रेल्वेच्या पुणे डिव्हिजनमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी वातावरण एकदम व्यवस्थित आहे, जास्त थंडी नाही आहे. रात्री हळूहळू जरी थंडी वाजली तरी तिकडच्या मानाने थंडी काहीच नाही आहे. त्यामुळं मनमाड स्टेशन आपण आठ वाजता आलेलो आहोत. पाच मिनिटात गाडी हलणार आहे आता या ठिकाणावरनं आणि इथनं इगतपुरी, नाशिक, कल्याण, पनवेल, पुणे. जय श्रीराम. मनमाड स्टेशन गेल्यानंतर आपल्याला आजचं जेवण जे आहे ते पार्सल आलेलं आहे मनमाड स्टेशनवर.
शेवटचं
अशा पद्धतीने हा पॅकिंग जे आहे आलेला आहे. त्यामध्ये वरण आहे, भात आहे, भाजी कशाची आहे ती बघूयात आपण.
हा बोल. हा, जेव्हा बसलोय,
एक चपाती,
जेवतोय आता.
या छोट्याशा ह्याच्यामध्ये लोणचं आहे, बटाटा आणि याबरोबर जेवणाबरोबर आपल्याला हे मस्त असं दही
हे दही पण खूप छान झालेलं आहे.
आपण करणार आहोत, त्यांच्यासाठी पण थोडेसं ठेवू. आणि आता आपण जेवणाला सुरुवात करूयात. आजच्या प्रवासातला म्हणजे आपल्या अयोध्या यात्रेतला मनमाड स्टेशन, कारण उद्या आपण उतरणार आहोत, त्यामुळे आजच्या या संपूर्ण टूरचं शेवटचं जेवण जेवण संपूयात.
शेवटचा.
पुन्हा भेटूयात उद्या सकाळी पुण्यात उतरल्यानंतर. Good night. तोपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री राम जन्मभूमी अयोध्या इथली जी आस्था स्पेशल ट्रेनवरून आता आपण पुणा स्टेशनला आलेले आहोत. पहाटे पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजता पुणा स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपले संपूर्ण प्रवासी जे आहेत आता हळूहळू पुणा स्टेशनवरून बाहेर येतील. हे आहे आपलं पुणा स्टेशन आणि या ठिकाणी आपला आस्था स्पेशल श्रीराम जन्मभूमी अयोध्येचा यात्रा जी आहे या ठिकाणी संपत आहे. मित्रांनो, असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.